नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाच्या दुप्पट उत्पादनासाठी म्हणजेच तुम्हाला जर एकरी पंधरा ते सोळा क्विंटलपर्यंत तुरीचं उत्पादन घ्यायचं असेल तर त्यासाठी तूर लागवडीपासून पुढच्या एक ते दीड महिन्याच्या काळामध्ये तूर पिकाचं नियोजन कसं ठेवायला पाहिजे, कोणत्या गोष्टी तिथं आपल्याला करणं गरजेचे आहे जेणेकरून आपल्याला भविष्यात तूर पिकामध्ये तिथं वाढीव उत्पादन मिळेल. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजेच ब्रांचेस डेव्हलपमेंट, म्हणजे सुरुवातीच्याच काळात तूर पिकामध्ये जास्तीत जास्त फांद्यांचा विकास हा कसा करता येईल, म्हणजे जास्तीत जास्त फुटवे हे कसे काढता येईल, त्यासाठी आपण काय करायला पाहिजे. सोबतच पहिला रासायनिक खताचा डोस आपल्याला जो द्यायचा आहे तर तो पण याच पिरियडमध्ये देणं गरजेचं असतो आणि त्याच्यामध्ये योग्य वेळी योग्य खताची निवड आपल्याला तिथं करणं गरजेची आहे. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस आपलं तूर पीक हे वादी अवस्थेत असतं किंवा फुलावस्थेत, तर बऱ्याचदा आपण बघतो की तुरीचे झाडं बसतात, झाडं वालतात फ्युझोरियम विल्टमुळे. तर हा फ्युझोरियम विल्ट भविष्यात येऊ नये त्यासाठी त्याचं नियंत्रण तुम्हाला सुरुवातीच्या काळातच करणं गरजेचं आहे. तर यासाठी आपण नेमकी कशा पद्धतीनं नियोजन करायला पाहिजे याचीच माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. तसेच तुम्हाला तूर पिकाचं जर संपूर्ण नियोजन हवं असेल तर आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलला सबस्क्राईब करून समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी आपण जाणून घेऊया की पहिल्या एक ते दीड महिन्यामध्ये आपल्याला ज्या गोष्टी करायच्या आहेत तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजेच फांद्यांचा विकास, फ्युझोरियम विल्ट नियंत्रण आणि योग्य वेळी योग्य रासायनिक खताचा डोस. तर सर्वात प्रथम आपण इथं जाणून घेऊया की जास्तीत जास्त तूर पिकामध्ये फांद्या निघतील, फुटवे निघतील, त्यासाठी आपल्याला सुरुवातीच्या एक महिन्यामध्ये म्हणजे ज्यावेळेस आपली तूर पीक हे तीस ते पस्तीस दिवसाची असते तर तिथं आपल्याला तूर पिकात पहिली शेंडे खुडणी करणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर आपण तूर पिकामध्ये शेंडा खुडला नाही तर तूर ही सरळ पद्धतीमध्ये वाढते, तिच्यामध्ये फांद्यांचा विकास कमी होतो, म्हणजे कमी फांद्या निघतात, परिणामी उत्पादन हे कमी निघतं. त्यामुळे सुरुवातीच्याच काळात पहिली जी शेंडे खुडणी तर ही आपल्याला करायची आहे तूर पीक ही तीस ते पस्तीस दिवसाचं झाल्यानंतर. दुसरी शेंडे खुडणी आपल्याला तूर पीक साठ दिवसाचं झाल्यानंतर तिथं करायची आहे आणि तिसरी शेंडे खुडणी जी करायची तर ती करायची आहे तूर पीक नव्वद दिवसाचं झाल्यानंतर. आता पहिली शेंडे खुडणी ज्यावेळेस आपल्याला करायची तर शेंडे खुडणी केल्यानंतर आपल्याला लगेचच तूर पिकाला पहिला रासायनिक खताचा डोस द्यायचा आहे आणि शेंडे खुडल्यावर आपल्याला तूर पिकामध्ये एक साधी फवारणीसुद्धा तिथं करून घ्यायची आहे. सर्वप्रथम शेंडे खुडणी तुम्ही एक तर कटरच्या साहाय्यानं करू शकता, म्हणजे जे बॅटरी पंपावर चालणारे जे काही कटर आहे, आपला स्प्रे पंप जो आहे चार्जिंगचा, त्याच्यावर चालणारे छोटे कटर्स मिळतात, त्याच्या साहाय्यानं तुम्ही शेंडे कट करू शकता.
किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही ब्लेडच्या साहाय्यानं सुद्धा, ज्या काही विक्स ब्लेड आहे त्याच्या साहाय्यानं तुम्ही कट करू शकता किंवा हातानं सुद्धा तुम्हाला तिथं कट करता येते, पण त्याला थोडासा वेळ लागतो. सुरुवातीच्या काळामध्ये शेतकरी मित्रांनो शेंडे कमी असतात, एकच शेंडा असतो, त्याच्यामुळे तुम्ही नखानं सुद्धा तिथं बोटाने कट करू शकता. शेंडा कट केल्याच्या नंतर काय होतं शेतकरी मित्रांनो, तूर पिकाची जी काही होणारी वाढ आहे म्हणजे सरळ दिशेनं होणारी वाढ ती तिथं कंट्रोलमध्ये येते. परिणामी पिकाला खालून फांद्या फुटायला तिथं चांगल्या पद्धतीनं त्याची मदत होते. परिणामी ब्रांचेसचा विकास चांगला होतो, जास्त फांद्या येतात आणि त्याचा परिणाम पुढे चालून आपल्याला उत्पादन वाढीमध्ये होतो. आता शेंडे खुडल्यानंतर लगेच आपल्याला एक साध्या बुरशीनाशकाची तूर पिकावर फवारणी करायची, तर ती याच्यासाठी की ज्यावेळेस आपण शेंडे खुडतो तर शेंड्याकडून म्हणजे बुरशीचा अटॅक पिकावरती होऊ नये आणि काडी वाळू नये, त्यासाठी आपल्याला लगेच शेंडे खुडणी झाली की साध्या एम पंचेचाळीस या बुरशीनाशकाची आपल्याला फवारणी करायची. वीस लिटरच्या पंपसाठी चाळीस ग्राम तुम्ही त्याचं प्रमाण घ्यायचं आहे आणि फवारणी करायची. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तूर पिकाला जो काही रासायनिक खताचा पहिला डोस द्यायचा आहे तर तो सुद्धा याच पिरियडमध्ये द्यायचा, म्हणजे तीस ते पस्तीस दिवसाची तूर झाल्यानंतर. सर्वप्रथम शेंडे खुडणी, त्याच्यावरती फवारणी आणि नंतर रासायनिक खताचा पहिला डोस. आता तूर पिकाला खते कोणती द्यायची आहे तर ज्याच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण अतिशय कमी आहे अशीच खते द्या, कारण तूर पिकाला नत्राची जी काही कमतरता आहे तर ती भासत नाही, त्याच्या मुळावरती गाठी असतात आणि हे पीक शेतकरी मित्रांनो हवेतून नायट्रोजनचं चांगल्या प्रकारे शोषण करतं आणि त्याची भूक भागवतं नायट्रोजनची. त्याच्यामुळे तूर पिकाला जास्त नत्रयुक्त खते वापरायची नाही, जेणेकरून पिकाची वाढ जास्त होणार नाही आणि ब्रांचेसचा विकाससुद्धा चांगला होईल. या हिशोबानं आपल्याला जास्त फॉस्फेट आणि पोटॅशयुक्त खताचा वापर वापर तिथं करायचा आहे. तर मग याच्यामध्ये तुम्ही दहा सव्वीस सव्वीस खत वापरू शकता, बारा बत्तीस सोळा हे खत वापरू शकता. जर नाहीच मिळाले तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही पंधरा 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 या खताचा सुद्धा वापर करू शकता. पण पंधरा पंधरामध्ये जे काही फॉस्फरस आणि पोटॅश आहे तर याची मात्रा कमी मिळते, त्याच्यामुळे शक्यतो दहा सव्वीस आणि बारा बत्तीस सोळा हे खतं बेस्ट आहे. एकरी एक ते दीड बॅग तुम्हाला याचं प्रमाण घ्यायचं आहे आणि खत देता वेळेस तासाच्या दोन्ही बाजूनं तुम्हाला तुरीला पेरणी स्वरूपात खत द्यायचं आहे, टोकन स्वरूपात खत तुरीला देऊ नका. खत हे तुरीच्या खोडापासून कमीत कमी अर्धा फूट दूर पडेल अशा पद्धतीनं तुम्हाला खताची जी काही तर पेरणी करायची आहे. पेरणी करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण खत देणार आहे त्यावेळेस जमिनीमध्ये एकदम ओलावा असला गरजे असणे तिथं गरजेचं आहे. म्हणजे मातीचा मुटकुळा जर होत असेल तर खत द्या, नाहीतर वेट करा. जर पाण्याची सुविधा असेल, पाणी देण्याची ठिबक वगैरे असेल तर खत दिल्यानंतर लगेच पाणी द्या. आता खत व्यवस्थापनानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला जो काही पहिला शेवटचा मुद्दा आहे याच्यामध्ये तर तो आहे फ्युझोरियम विल्टचं नियंत्रण. म्हणजे सुरुवातीला आपल्याला तूर एकदम बेस्ट दिसते, झाडं उबाळत नाही वगैरे, झाडं बसत नाही, परंतु ज्यावेळेस आपली तूर ही वादी अवस्थेत किंवा फुलावस्थेत येते त्यावेळेस झाडं बसायला लागतात, झाडं वाळायला लागतात आणि मग त्यावेळेस फ्युझोरियम विल्ट हा कंट्रोल होत नाही. बऱ्याच अंशी म्हणजे जवळपास तीस चाळीस पन्नास टक्क्यापर्यंत शेतकऱ्यांचे प्लॉट हे बसल्याचे आपल्याला पाहायला मिळतं. तर त्यामुळे याचं नियंत्रण आपल्याला सुरुवातीच्याच काळात करायचं आहे. तर फ्युझोरियम वीडच्या नियंत्रणासाठी शेतकरी मित्रांनो तुम्ही शक्यतो जैविक बुरशींचा वापर करा, ज्यामध्ये ट्रायकोडर्मा आहे, सुडोमोनोस आहे, पॅसिलोमाइस आहे, यासारख्या बुरश्या तुम्हाला जर मिळाल्या तर म्हणजे कृषी विद्यापीठानं विकसित केलेल्या त्याचा वापर करा. जर नाहीच मिळाल्या जैविक बुरशी तुम्हाला तर शेतकरी मित्रांनो तुम्ही रोको पावडरची ड्रिंचिंग करू शकता. प्रति एकर पाचशे ग्राम तुम्हाला दोनशे लिटर पाण्यातून त्याची जी ड्रिंचिंग करायची आहे, किंवा तुम्ही कॉपर ऑक्सिक्लोराईडची ड्रिंचिंग करू शकता पाचशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यातून एका एकरसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही टिल्टसारख्या बुरशीनाशकाची सुद्धा ड्रिंचिंग तिथं तुम्हाला करता येते, किंवा रिडोमिल गोल्ड आहे त्याचीसुद्धा ड्रिंचिंग तुम्ही करू शकता फ्युझोरियम वीडच्या नियंत्रणासाठी. तर अशा पद्धतीनं तुम्हाला तूर पिकामध्ये सुरुवातीचा जे काही एक ते दीड महिन्याचा काळ आहे तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले शेंडे खुडणी, त्याच्यावरती एक साध्या बुरशीनाशकाची फवारणी करणे, खताचं जे काही नियोजन आहे म्हणजे योग्य वेळी योग्य खत जसं मी सांगितलं आहे खताचा डोस, आणि फ्युझोरियम वीडच्या नियंत्रणासाठी जी काही मी ड्रिंचिंग सांगितली तर ती तिथं करून घ्यायची आहे. नक्कीच शेतकरी मित्रांनो यामुळे तुम्हाला तुमच्या तूर पिकामध्ये नक् जास्तीत जास्त ब्रांचेस निघतील, फ्युझोरियम वीड कंट्रोलमध्ये येईल आणि भविष्यामध्ये होणारं नुकसान टळेल आणि उत्पादनसुद्धा चांगलं मिळेल.